रामकृष्ण हरी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वरांसी. दर्शक हो, नुकताच संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा संजीवन समाधी सोहळा या अलंकापुरीमध्ये पार पडला. या सोहळ्यानिमित्त विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांच्या संकल्पनेतून जागतिक सहिष्णुता सप्ताह सोहळ्याचं आयोजन या इंद्रायणीच्या तीरावर करण्यात आलं होतं. माईर्स एम आय टी शिक्षण समूह, Vishwashanti केंद्र आळंदी यांच्या वतीनं तीर्थक्षेत्राकडून ज्ञानतीर्थक्षेत्राकडे हा सात दिवसांचा विशेष कार्यक्रम आळंदी इथे पार पडला. या कार्यक्रमाचा विशेष भाग असलेला कीर्तनधारा हा कार्यक्रम आम्ही आपल्यासमोर या मालिकेद्वारे सादर करीत आहोत.
हरी राम कृष्ण हरी.
इंद्रिया ते न कोंडी, भोगा ते न सोडी, खा पण असं खा, भोजन देना तो अच्छा देना, खाशी शिरापुरी नहीं तो होगी तेरी मेरी. काय आपलं भाग्य आहे, आपल्याला कळलं पाहिजे कोणाचं ड्रायव्हर व्हावं. काय हे बघ आहे पण तुझा आहे, काय मला काही कळत नाही पण कोणाचा एवढं लक्षात ठेव. तेव्हा तुझ्या ताटात जे ते आम्हाला, हे पांडुरंगाला पहिली कबीरजी म्हणतात, भोजन देना तो अच्छा देना, खाशी शिरापुरी नहीं तो होगी तेरी मेरी. घोड़ा देना तो अच्छा देना, ऊपर अब्दागिरी नहीं तो होगी तेरी मेरी. काय म्हणून लोक म्हणायत, लोक म्हणतात कीर्तनकारांनी साध्या गाडीत फिरावं, साध्या वेशात राहावं. कबीरजी म्हणतात अब्दागीर लावून फिरावं.
काय हा आपण अब्दागिरीत तर फिरत नाही ना. ऊपर अब्दागिरी नहीं तो होगी तेरी मेरी. पुढे किती गोड, जोरू देना तो अच्छा देना, संतन को लगे प्यारी, नहीं तो होगी तेरी मेरी. कसं बघा, भोगाचं गाडं वळता वळता कसं परमार्थाकडे आलं. काय भोगाचं गाडं वळून वळून, काय जोरू देना तो अच्छा देना, नाहीतर वारीला यायच्याच वेळा मिळेल. निघाला का? काय वारीला यायच्याच वेळा म्हणणार, निघाला का? झालं का सुरू तुमचं? किती दिवस जात आहे का, कधी प्रगट होत आहे? अशी जोरू. मग म्हणावं लागतं जोरू का नाही, एवढं पाठ आहे सगळ्यांना. जोरू देना तो अच्छा देना, संतन को लगे प्यारी, नहीं तो होगी तेरी मेरी. बेटा देना तो ऐसा देना, जी कर करेगा तेरी, नहीं तो होगी तेरी मेरी. मूल दे असं दे की जिवंत राहून फक्त तुझी सेवा करेल. आय तुझी सेवा करीन मनोभावे, तुझी सेवा करीन मनोभावे,
आ तुझी सेवा करीन मनोभावे, भावे तुझी सेवा करीन मनोभावे.
आय मन मन माझे गोविंदी रंगले हो, मन माझे मन माझे गोविंदी रंगले हो. नवसिये नवसिये माझे नवसिये, ये ओ हा नवसिये नवसिये माझे नवसिये ओ.
आ मन माझे गोविंदी रंगले हो, मन माझे गोविंदी रंगले हो. आ नवसिये माझे नवसिये हो, नवसिये माझे नवसिये हो.
तुझी सेवा करीन मनोभावे. काय बस, काय याच्या पुढे खरं काय कीर्तन करायची गरजच नाही, पण अजून वेळ आहे का? अरे बघा, वेळ भरायचा आहे पण सेवेतच भरायचा आहे. काय वेळ नको त्या गोष्टीने भरायचा नाही, सेवेने भरायचा आहे. असा मुलगा दे. काय काय अशी पिढी दे. ह्या अशा पिढीची नुसती नाही, आत्ता पूर्ण संप्रदायाला गरज आहे, नवे नवे भारताला गरज आहे. काय स्वतःची सेवा करणारी पिढी झालेली आहे. मला वाटतं या राम मंदिराने कुठेतरी प्रेरणा होऊन रामाकडे मन रमून जावं, कारण त्या रमण्याशिवाय पिढी पिढी राहील, पिडली जाईल आणि रामाकडे गेल्यावर मीरा होऊन जाईल. हा, नीट लक्षात घ्या, बाकी काय नकोय, पिडलेली पिढी नकोय, काय पिडलेली पिढी नकोय, अशी पिढी पाहिजे की आपल्या मागच्यांचा क्षीण काढून टाकेल अशी पिढी पाहिजे. काय हे बघा, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तीही लोकी झेंडा. का गुंडा? तरी ह्यांनी माझा क्षीण कमी केला, असा गुंड आहे हा. माझ्या क्षीणाला हरवणारा हा गुंड आहे. माझ्या तापाला, माझ्या त्रासाला हरवणारा हा गुंड आहे. असा गुंड पाहिजे. मला त्रास देणारा नको, इस्टेटीमध्ये वाटा मागणारा नको, फिक्स डिपॉझिटच्या इंटरेस्टमध्ये इंटरेस्टेड असलेला नको. हा, नीट लक्षात घ्या, ह्या पिढीची अशी गरज आहे. काय हल्ली सगळीकडे शेअर मार्केट, बिझनेस, स्टार्टअप हे सगळे शब्द फार वापरले जातात आणि फार महत्वाचे आहेत. पण त्या स्टार्टअपमध्ये काय कसं असतं, बिझनेसचं इंजिन कधी चालू कधी बंद, कधी चालू कधी बंद, कधी चालू कधी बंद. काय पण स्टार्टर जर बिघडला डिझेल असून उपयोग नाही हो. काय डिझेल असून उपयोग नाही. तो एक स्पार्क प्लग असतो बघा. काय आता जवळजवळ आहेत पण बारके येतात आता. काय स्पार्क प्लग तो काही करत नाही, फक्त चालू व्हायच्या वेळेस स्पार्क करतो आणि त्याचं काम संपतं. तसं जीवनामध्ये माऊली आपले स्पार्क प्लग आहेत. काय तो स्पार्क आपल्या जीवनात झाला, श्रोतया ज्ञानाची दिवाळी करी. काय काय एकदा तो स्पार्क झाला, श्रोतया ज्ञानाची दिवाळी करी, असा स्पार्क पाहिजे. काय माऊलीचे चाली, काय काय केलं चालीमध्ये, यारे यारे लहान थोर, यारे यारे लहान थोर, सगळ्यांना घेतलं. काय त्यांना म्हणाले हे नको ते ना सगळे छाटले. पुन्हा विषयाकडे येऊ. काय जे सगळं नको आहे ते ते सगळं छाटलंय, तुम्ही या.
तीर्थक्षेत्राकडून ज्ञानतीर्थक्षेत्राकडे या कीर्तनधारेच्या विशेष भागात इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या कीर्तनधारेत. तोपर्यंत रामकृष्ण हरी.
गंगा वाहते तेव्हा फोर्स एवढा असतो, सगळे वाहून जातात. मग ते राम नाम पचनी पडायला संत वचन लागतात, संत बोध लागतो. म्हणून नारद मुनीमध्ये काय तेव्हा चोराची गरज नक्कीच आहे.